आज भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान मैदान पार पडतंय. ठिकाण असणार शेनवडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. या ठिकाणी मित्रांनो एक नंबर बक्षीस असणार आहे एकावन्न हजार, दोन नंबरला एक्केचाळीस तर तीन नंबरला एकतीस हजार. या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठी महारथी पाहताना दिसतील. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, महाराष्ट्रातील लाडकी महाराष्ट्रातील लाडकी प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, कालच तेजा पाहिला आहे. तेजा आणि दिवाणी खानचा साज पाहताना पाहायला मिळाला आणि काही कारणाचं सेमीला हार झाली, त्यामुळेच आज तेजा या मैदानामध्ये पाहताना दिसणार नाही. बघूया, जर तशी काय अपडेट आली तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तर तेजाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हे मैदान तुम्ही पी थ्री लेवलला पाहू शकता.